एरंडोलीतलं गणित पहिल्यापासून ठरलेलं आहे आणि असंच होणार. कुणाची हवा बिवा काय नाही, काही सकट नाही. इथं फक्त विकास आणि जनता हीच राहणार. यंदा काकाही हॅट्रिक करणार.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील एरंडोली येथे खासदार संजय काका पाटील यांना मोठे मताधिक्य मिळवून देऊ असा निर्धार यावेळी एरंडोली येथे करण्यात आला. खासदार संजय काका पाटील व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मोठ्या प्रमाणात एरंडोलीसह परिसराला निधी दिला असून केवळ विकास कामासाठीच भाजप हवे का, मतदानासाठीही भाजप योग्य असून त्यामुळे आम्ही भाजपचे काम करणार असल्याचे काँग्रेसमधील नेते आत्माराम जाधव यांनी स्पष्टीकरण देत भाजपचा प्रचार सुरू केला आहे. सलगरे, चाबुकस्वारवाडी नंतर एरंडोलीत ही मोठा धक्का विशाल पाटील यांना बसला असून सर्वाधिक मताधिक्य संजय काका पाटील यांनाच होईल असे यावेळी सांगण्यात आले. याप्रसंगी माजी उपसरपंच आत्माराम जाधव, सचिन पोद्दार, महेश मोरे, प्रसाद चौगुले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही काका असू देत किंवा भाऊ असू देत यांच्याकडे वारंवार जात होतो. तर गेलं असताना गावातलं कोणतंही काम असू दे, त्यामध्ये आमच्या गाव गावात ओढ्यावरती असणारी फुलं असू देत, त्या ठिकाणी त्यांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाची फुलं बांधलेली आहेत आहेत. तर या ठिकाणी एक आमच्या इथे मेन रस्त्यावरती एक पूल आणि एक जान्हवी मंदिरजवळ असणारा पूल, त्याबरोबर आरग रस्ता असू दे, बेडग रस्ता असू दे, खंडेराजुरी रस्ता असू दे, आता गुंडेवाडी रस्ता तर हा हॅममधून म्हणजे जसा मिरज सलगरे रस्ता आहे त्या पद्धतीनं हा गुंडेवाडी रस्ता आज गुंडेवाडी ते डायरेक्ट सोनीपाटगाव, सिद्धेवाडी खण ते आपले गुंडेवाडी, एरंडोली, खटाव, लिंगनूर ते आपली कर्नाटक खात असा हॅममधून हा रस्ता होणार आहे. मग अशा पद्धतीनं जर रस्ते होत असतील किंवा अशा पद्धतीनं जर विकास होत असतील किंवा हा भाजपच्या माध्यमातून, तर निश्चितच आम्ही त्यांच्या काकांच्या असू दे किंवा भाऊंच्या पाठीशी राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही ज्यावेळी काकांच्याकडे गेलो किंवा भाऊंच्याकडे गेलो त्यावेळी त्यांनी कोणत्याही स्वरूपात आम्हाला किंवा तुम्ही काम आम्ही तुम्हाला देणार नाही किंवा अशी कोणतीही त्यांनी भूमिका घेतली नाही. चारी बाजूला गावाच्या पाणी झालं, मग हे कुणी केले तर हे संजय काकाच्या माध्यमातून झालेलं काम. मग ह्या गोष्टी जर आपण लक्षात नाही ठेवल्या तर आपण ते ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. एक लाख नऊ हजार सत्याहत्तर मतदान आहे, मग ह्या प्रत्येक लोकांच्यापर्यंत काका पोहोचणं हे शक्य नाही. आणि त्यामुळं आम्हाला एक असं म्हणायचं आहे की आपण त्यांच्यापर्यंत किती वेळा गेलो आणि आपण जर गेल्यानंतर त्यांनी काम केलं नाही का, जर त्यांनी आपण गेल्यानंतर काम केलं नसेल तर मग खासदार चुकीचे म्हणता येईल. पण गेल्या अनेक दिवसापासून तानाजी पाटलांना आपण सांगत होतो की आपण काही जर करून भाजपमध्ये प्रवेश करूया प्रवेश करूया तर त्यांनी म्हणजे विकास कामं करायची असेल तर भाजपमध्ये जाऊया. तर त्यांनी आता ह्या गोष्टी मान्य केल्यात आणि त्यांनी म्हटले की आपण आता कामं करायची झाली किंवा रस्ते करायचे झाले तर भाजपमध्ये जाणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी भाजपचं काम करतोय, सुरेश भाऊंचं काम करतोय, काकांचं काम करतोय आणि यापुढे आमच्या गावातली सर्व कामं करून देण्याचं काकांनी आणि भाऊंनी आश्वासन दिलंय आणि ते पूर्ण होतील.
दोन हजार चोवीसला होऊ घातलेल्या निवडणुकीत लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांना एरंडोली मतदारसंघातून आम्ही भाऊ भरघोस मताने विजय करणार. भाऊनी केलेली विकास कामे, काकांनी केलेली विकास कामे, परंतु मोदींच्या विविध योजना त्या लोकांच्या पर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत आणि लोकांच्या तर प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की ह्यावेळी मोदींनाच मतदान करून मोदी साहेबांची हॅट्रिक आणि काकांची हॅट्रिक ह्यावेळी आम्ही करणार.
सांगली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारानिमित्ताने आज आम्ही सगळे एकत्र जमलो आहेत. आज एकंदरीत जर वातावरण गावातलं बघितलं तर मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे. लोकांचा जनाधार पण मोठ्या प्रमाणात मिळत आहे. केंद्रामध्ये ज्याप्रमाणे मोदींनी कामं केली त्याप्रमाणे संजय काकांसुद्धा गाव आपल्या ह्या सांगली लोकसभा मतदारसंघात रस्त्यांचे जाळे असू दे किंवा कॅनलचं पाणी असू दे, असे मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत. ताकद देण्याचं काम आपल्या सर्व नागरिकांचं, जनतेचं आहे. याच लोकसभा मतदार याच मतदार विधानसभा मतदार भाऊंचं काम हे मोठ्या प्रमाणात आहे. भाऊंचाही आम्हाला सतत वाढता मोठा प्र पाठबळ असते. त्यांना सुद्धा एक पाठिंबा, त्यांना एक मोठ्या प्रमाणात लीड मिळवून हे आपल्या सगळ्या नागरिकांचं काम आहे. आणि
जिल्ह्याचे महायुतीचे उमेदवार माननीय श्री संजय काका पाटील यांना प्रचंड अशा बहुमतांनी एरंडोली व एरंडोलीच्या आसपास परिसरातील मतदारांनी मतदान करावे. तसेच काकांच्या माध्यमातून व भाऊंच्या माध्यमातून त्या एरंडोली मतदारसंघात व एरंडोली जिल्हा परिषद गटात भरपूर कामे झालेली आहेत. एरंडोली खंडोली रोड असू दे, एरंडोली गुंडेवाडी रोड रोड असू दे, म्हणजे जानबी मंदिराचा पूल असू दे, आपल्या जानबी मंदिराला दिलेले पैसे असू द्यात किंवा हनुमान मंदिराला दिलेले भाऊनी पैसे असू द्यात, काकांनी वैयक्तिक एरंडोलीसाठी दोन लाखाचे जिमचे साहित्य दिले. हे एरंडोलीतल्या युवा वर्ग कधी विसरणार नाही. तसेच एरंडोली गावाला एक नंबर वार्डात पाणी दिलं, तीन नंबर वार्डाला आमचा ती पाण्याचा प्रश्न जे शपूरमध्ये कॅनलच्या शेतकऱ्यांना अडवलं होतं त्या ठिकाणी काकांनी वैयक्तिक जाऊन ते कॅनलसाठी पाणी सोडायसाठी काकांनी हे केलं. काका ह्या टायमाला हॅट्रिक होणार आहेत आणि एरंडोलीतील जनता ही काकांच्या पाठीशी राहणार आहे. जसे केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र, तसे दिल्लीत काका आणि महाराष्ट्रात भाऊ, हे एरंडोलीतलं गणित पहिल्यापासून ठरलेलं आहे आणि असंच होणार. कुणाची हवा बिवा काय नाही, काही सकट नाही. इथं फक्त विकास आणि जनता हीच राहणार. यंदा काकाही हॅट्रिक करणार.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही देशाच्या व जगाच्या अस्मितेची चाललेली लढाई म्हणायला काय हरकत नाही. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जी जगानं प्रेम केले ते अनेकदा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. मोदी साहेबांनी केलेल्या कामाचा गौरव करण्याची वेळ ह्या संपूर्ण जनतेवर येऊन बसलेली आहे. देशात झालेले विकास कामं आणि देशात त्यांनी केलेली प्रगती ही वाखणण्यासारखी झालेली आहे. त्यानंतर आता ही दोन हजार चोवीसचं तिसरं टर्म जे मोदी साहेबांचं आलेलं आहे, त्या त्यांना ही आपण सर्वांनी बहुमतानं चांगल्या मोठ्या पद्धतीनं दाखवून द्यायचं आहे. हा देशाचा गौरव जे आज दुसऱ्या देशातली आणीबाणी किंवा महागाईचा महापूर चालू असताना सुद्धा आपल्या देशातली जनता व्यवस्थित आणि सुरक्षित ठेवण्याचं काम, देशाच्या सीमारेषा सुरक्षित ठेवण्याचं काम या मोदी सरकारनं केलेलं आहे. त्याच्यासाठी मोदी सरकारनं अनेकदा सर्वांनी बहुमताने निवडून द्यावं, पण काकांच्याकडे सातशे ते आठशे गावं असल्यामुळं व त्यांचा जास्तीत जास्त दिल्लीतच वेळ जात असल्यामुळं त्यांना गावाशी संपर्क साधता आला नाही. तरीही त्यांनी भरपूर प्रयत्न करून गावाशी संपर्क साधलेला आहे. पण विरोधकांनी काळ्या चष्मा घातल्यामुळे त्यांना जग हे काळं दिसतंय. त्यामुळे ते काका आलेले तर त्यांना काय दिसणार आहेत? त्यामुळे काका आले नाहीत हा त्यांनी जे भ्रम केलाय तो त्यांनी विसरून द्यावा. तसेच आमच्या गाव पातळीवर जर बघायचं झालं तर नेते विरुद्ध कार्यकर्ते हे अशी लढाई आहे. नेते आम्हाला सांभाळून घेत नाही, पण कार्यकर्त्यांना भाजप पक्ष एवढ्या मोठ्या ताकदीनं साथ देऊन गावचा विकास करण्याची किंवा गावची सेवा करण्याची संधी आम्हाला देत.